नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. प्रियंका's किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या प्रियंका's किचनमध्ये मोड आलेल्या मटकीची चटणी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी चटणीचे अनेक प्रकार मिळ आपण पाहतो, तर वेगवेगळे प्रकार करत असतो. तर त्यातीलच एक प्रकार आणि वेगळा म्हणजे हा मटकीचा चटणी आपण बनवलेली आहे. तर ही मटकीची चटणी तुम्ही कशी बनवायची त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. चला तर मग वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी मटकीची चटणी बनवण्यासाठी मटकी मोड आलेली मटकी मी एक वाटी घेतलेली आहे. भाजीसाठी भिजत घातली होती, त्यातील ही मटकी शिल्लक राहिलेली आहे. तर त्या मटकीपासून मी इथे मटकीची चटणी बनवणार आहे. तर इथे मी एक वाटी मटकी घेतलेली आहे पहा. तर आता मटकीची चटणी बनवण्यासाठी काय काय साहित्य घेतलं आहे ते पाहू. तर इथे मी एक वाटी मटकी घेतली मोड आलेली, एक दोन ते तीन चमचे तीळ घेतले, दोन चमचे खोबरं घेतले, अर्धा चमचा जिरं घेतले, अर्धा चमचा मोहरी घेतली, चवीनुसार लाल तिखट घेतलेला आहे, काश्मीरी मिरची पावडर एक चमचा आणि चवीनुसार लाल तिखट घेतलेला आहे, चवीनुसार मीठ घेतलं आहे, दहा बारा पाकळ्या लसणाच्या घेतल्यात, भरपूर सारा कढीपत्ता घेतलेला आहे पहा, अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. आता सर्वात प्रथम आपल्याला गॅसवरती पॅन ठेवायचा आहे. आता शक्यतो ही चटणी बनवण्यासाठी तुम्ही लोखंडाच्याच कढईचा किंवा बिडाच्या तव्याचा वगैरे वापर करा, म्हणजे पटकन ही चटणी आपली तयार होते. आता सर्वात प्रथम आपल्याला ही मटकी यात पॅनमध्ये घालून घ्यायची. फक्त अर्धा चमचा मी तेल घातलेला आहे, जास्त तेल घालायचं नाही. आणि ही मटकी आपल्या छान अशी लाल रंगावरती खरपूस अशी भाजून घ्यायची. तुमच्याकडे जर ऊन येत असेल तर तुम्ही उन्हामध्ये सुद्धा ही मटकी अशी त्यातील पाणी निघेपर्यंत आणि सुकेपर्यंत उन्हामध्ये वाळून घेऊ शकता. एक दोन तास ठेवली ना की पटकन ही मटकी वाळली जाते. जर तुमच्याकडे उन्हाची सोय नसेल तर तुम्ही अशी मटकी तव्यामध्ये छान खरपूस कडक होईपर्यंत भाजून घ्या. एकदम छान अशी लागते मटकीची चटणी, तुम्ही एकदा नक्की करून पहा. तुम्ही मटकीपासून मटकीची भाजी, उसळ, मिसळ विविध प्रकार ह्या मटकीपासून बनवले जातात. भरपूर भरपूर प्रोटीनयुक्त अशी चटणी बनवली जाते. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आता एकसारखं हलवत मटकी छान अशी मी भाजून घेणार आहे. तर इथे पहा, मी छान अशी मोठ्या गॅसवरच या मटकीमधलं पूर्ण पाणी निघेपर्यंत, कोरडी होईपर्यंत किंवा कडक होईपर्यंत एकसारखे हलवत ही मटकी छान अशी कडक मस्त अशी खरपूस भाजून घेतलेली आहे. आता गॅस कमी करायचा आणि ही मटकी आपल्याला एका डिशमध्ये काढून घ्यायची.
इथे पाहू शकता मी अशा पद्धतीने खरपूस अशी ही मटकी मोड आलेली भाजून घेतलेली आहे. आता ही थंड होण्यासाठी ठेवून घेऊ. परत गॅसवरती मी तो पॅन ठेवून घेतलेला आहे. शक्यतो आपल्याला लोखंडीच तव्याचा किंवा कढईचा वापर करायचा आहे किंवा बिडाचं भांडं असेल तुमच्याकडं तर तुम्ही ते वापरू शकता. यामध्ये मी फक्त एक चमचा एवढं तेल घातलं आहे या पॅनमध्ये. आता यामध्ये आपल्याला घालून घ्यायची मोहरी. मोहरी छान तडतडू द्यायची. एकदम पटकन अशी ही मटकी तयार होते. तुमच्याकडं जर भाजीला काही नसेल तर तुम्ही गरम गरम चपाती भाकरीसोबतही खाऊ शकता किंवा थालीपीठासोबत खाऊ शकता. एकदम छान अशी चटणी लागते आणि त्याच त्या चटण्या खाऊन आपल्याला पण कंटाळा येतो. तर अशी थोडीशी वेगळ्या पद्धतीने बनवली तर मुलांना पण आवडते. त्यामध्ये घातले मी अर्धा चमचा जिरं. जिरं घातल्याच्या नंतर आपल्याला घालायचं आहे त्यामध्ये शेंगदाणे. मी भाजून घेतलेले घातलेले आहेत. तुमच्याकडे जर कच्चे असतील तर तुम्ही ते घातले तरीसुद्धा चालतील. शेंगदाणे आपल्याला छान असे कडक होईपर्यंत हे तेलामध्ये भाजून घ्यायचे. गॅस कमीच ठेवायचा. गॅस जर मोठा ठेवला तर आपले बाकीचे जिन्नस करपू शकतात. आता कमी गॅसवर छान असे शेंगदाणे कडक होईपर्यंत भाजून घ्यायचे. आता त्यामध्येच घालायचे आपल्याला मी फुटाण्याची डाळ घेतलेली आहेत, ते पण छान मिनिटभरासाठी या तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. गॅस कमीच आहे, लक्षात ठेवायचा आहे. तर यामध्ये आपल्याला घालायचे घेतलेलं तीळ, खोबरं, ते पण छान मस्त असं कमी गॅसवरती भाजून घ्यायचं आहे एकसारखं हलवत, म्हणजे कुठेही आपलं तीळ खोबरं करपल्या जात नाही. तिळामध्ये भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम असतं आणि नुसतंच असं तीळ खाल्लं जात नाही, तर असं चटणीमध्ये जर आपण तिळाचा वापर केला तर आपल्या शरीराला कॅल्शियम मिळतं. तर आता यामध्ये घालायचं आपल्याला लसूण. तर लसूण पण घातल्याच्या नंतर आपल्याला छान असं हलवत लसणाचा कच्चापणा जाईपर्यंत आपल्याला हे मिक्स करत हलवत राहायचं आहे. आता लसूण छान टाकल्याच्या नंतर थोडा वेळ झालं भाजत आला की यामध्ये आपल्याला घालायचा आहे कढीपत्ता. तर इथे मी दहा ते बारा पानं कढीपत्त्याची घेतलेली आहेत. तो सुद्धा शेवटी कढीपत्ता घालायचा. कढीपत्त्यामुळे चटणीला फ्लेवर छान येतो आणि कढीपत्ता आपल्या त्वचेसाठी किंवा केसांसाठी आरोग्यदायी आहे. त्यामुळे तुम्हीसुद्धा कढीपत्ता आवर्जून चटणीमध्ये घाला. कढीपत्ता असा खाल्ला जात नाही, पण चटणीमध्ये जर घातला तर तो आवर्जून आपल्या पोटामध्ये जातो आणि मुलांना कळतसुद्धा नाही की आपण यामध्ये कढीपत्ता घातला आहे का नाही. तर कढीपत्ता घातल्याच्या नंतर आपल्याला परत कमी गॅसवरती छान असं सर्व मिश्रण हे एकसारखं हलवत भाजून घ्यायचं आहे.
तुम्ही पण एकदा नक्की माझ्या पद्धतीने अशी मटकीची चटणी करून पहा, खूप भारी लागते. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला अशाच साध्या सोप्या रेसिपी पाहायला मिळतील. आता छान आपला कढीपत्तासुद्धा भाजून झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ आणि याच कढईमध्ये ठेवून थंड करून घेऊ हे सर्व मिश्रण, म्हणजे छान असं कुरकुरीत कढीपत्ता किंवा शेंगदाणे हे सगळे कडक असे होतात. तर इथे पाहू शकता आपल्या पॅनमधले सर्व जिन्नस शेंगदाणा वगैरे सगळं आपलं थंड झालेलं आहे. तर इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलं. त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे सर्व भाजलेलं जे आहे ना कढीपत्ता, शेंगदाणे, लसूण, तीळ, खोबरं ते घालून घ्यायचं आणि छान असं चालू बंद करत फिरवून घ्यायचं आहे. एकदम छान अशी चटणी लागते, तुम्ही पण एकदा करून पहा. आता आपल्याला असंच चालू बंद करत एकदा फिरवून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता मी अशा पद्धतीने जाडसरच फिरवून घेतलेला आहे. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये जर बसत नसलं तर तुम्ही थोडंसं निम्मं काढून घ्या आणि निम्माच मसाला यामध्ये ठेवा. आणि त्यामध्ये आता आपल्याला घालायची ही भाजून घेतलेली मटकी. आणि मटकी घातल्याच्या नंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे काश्मीरी लाल मिर्च पावडर आणि तिखट चवीनुसार. तुम्हाला किती तिखट आवडते त्यानुसार तुम्ही तिखट घालू शकता. तर चवीनुसार मीठ घालायचं आणि आपल्याला हे चालू बंद करत परत आपल्याला एकदा फिरवून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये चालू बंद करत सर्व चटणी अशी बारीक करून घेतलेली आहे. एकदम असे रवाळ टेक्स्चर आलेलं आहे पहा या चटणीचा आणि एकदम अशी दाणेदार तयार झालेली आहे. अशी जर चटणी करून ठेवली तर अगदी महिनाभर अजिबात खराब होत नाही. पण अशी जर चटणी बनवली तर महिनाभर टिकतेच कुठं, तोपर्यंत लगेच संपून जाते. अशी ही चटणी बनलेली आहे. तर तुम्ही ही चटणी वड्यासोबत, गरम गरम भाकरीसोबत, चपातीसोबत, उत्तप्प्यासोबत, डोशासोबत किंवा कशासोबतही खाऊ शकता. इतकी चविष्ट ही चटणी बनते आणि ओळखायलासुद्धा येत नाही की ही मटकीपासून तयार झालेली आहे. तुम्हीसुद्धा एकदा नक्की करून पहा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. आता एखाद्या काचेच्या बरणीमध्ये भरून जर ठेवली तर अगदी महिनाभर ह्या चटणीला काहीच होत नाही. तुम्ही जेवणासोबतसुद्धा ही चटणी खाऊ शकता. जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी ही चटणी खायला एकदम भारी लागते. तर अशाच एका छानशा आणि छोट्याशा रेसिपीसोबत मी तुम्हाला पुन्हा एकदा भेटणार आहे. तोपर्यंत संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद. असेच मस्त खा आणि स्वस्त राहा. सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.